Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पैसे चोरताना तरुणींना पकडले रंगेहात. दोंडाईचा धुळे दरम्यान बसमधील प्रकार. तरुणाच्या सतर्कतेने वाचले तब्बल चार लाख रुपये. बसमध्ये प्रवास करत असताना शेजारी बसलेल्या वयोवृद्ध व्यक्तीच्या बॅगमधून पैसे चोरताना दोघी तरुणींना रंगेहात पकडण्यात आले. बस थेट पोलीस ठाण्यात नेऊन त्यांच्याकडून तब्बल चार लाख नऊ हजार पाचशे रुपये हस्तगत करण्यात आले. एका जागृत तरुण प्रवाशामुळे उघडकीस आलेली ही घटना अशी की शिंदखेडा तालुक्यातील दाऊळ मंदाने येथील रहिवासी शिवाजी राजाराम पाटील हे सत्तर वर्षीय गृहस्थ दोंडाईच्या बस स्थानकातून नंदुरबार धुळे या बसमध्ये बसले. या बसमध्ये सोनगीर येथून दोन तरुणी चढल्या आणि त्यापैकी एक या वयोवृद्ध व्यक्ती शेजारी बसली. बस धुळ्याकडे येत असताना नगाव चौफुली नजीक या तरुणीने त्या व्यक्तीच्या बॅगची चेन उघडून त्यातून पैसे काढून आपल्या सहकारी दुसऱ्या तरुणीच्या बॅगमध्ये ठेवले. ही घटना याच बसमधून प्रवास करत असलेल्या धुळ्यातील मोहित समाधान पाटील या तरुणाच्या लक्षात आली. त्याने आरडाओरड करून ही बाब साऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर लगेचच ही बस देवपूर पोलीस ठाण्यात आणून महिला पोलिसांनी झडती घेऊन या दोन्ही तरुणींकडून चार लाख नऊ हजार पाचशे रुपये हस्तगत केले. पद्मा राहुल शेट्टी आणि अक्षया राजन शेट्टी असे या पैसे चोरणाऱ्या तरुणींची नावे आहेत. दोन्हीही साधारणतः वीस वर्षाच्या असून औरंगाबादमधील चिकलठाणा येथील रहिवासी आहेत. वेळीच सतर्कता दाखवणाऱ्या मोहित समाधान पाटील या इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या तरुणाला बोलवून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी त्याचे कौतुक केले. देवपूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक गणेश आघाव, सहाय्यक उपनिरीक्षक मिलिंद सोनवणे, कॉन्स्टेबल प्रवीण पाटील, भटेंद्र पाटील, राहुल गुंजार, वसंत कोकणे, सौरभ कुटे, नितीन चव्हाण तसेच महिला पोलीस कर्मचारी शिरसाट आणि धोबी यांनी ही कारवाई केली.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.